दिनांक 8 जून 2024 रोजी हिंगोली शहर वाहतूक शाखेच्या वतीने शहरातील कर्कश आवाज देणाऱ्या गाड्यांची सायलेन्सर जप्त करून ते रोलरच्या साहाय्याने तोडण्यात आले व शहरातील 100 वाहनावर कारवाई करण्यात आली. ही कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुप्ते, पोलीस उपनिरीक्षक शेषराव राठोड, शिवाजी पारसकर, गजानन राठोड, वसंत चव्हाण, संजय चव्हाण, सुषमा भाटेगावकर, भारती दळवी, सुभाष गुग्गे, संभाजी मोरे, संतोष गुग्गे, राजकुमार सूर्ये, विद्या भुजबळे यांनी केली. अरुण दिपके, TV7, Hingoli.
मोटरसायकलच्या सायलेन्सरमध्ये बदल करून ते मोठमोठ्याने आवाज करून जी शांतता भंग करीत असणारे जे मुलं आहेत किंवा काही व्यक्ती आहेत किंवा फटाका सायलेन्सर ते जप्त करून जवळपास 100 जप्त करण्यात आले आहेत मागच्या 2-3 महिन्यात. तर त्यांना जप्त केलेले आहेत आणि हिंगोली शहरातील पाल्यांना, पालकांना आव्हान आहे की त्यांनी जे त्यांचे पाल्य आहेत त्यांना अशा प्रकारच्या मोटरसायकल वापरू देऊ नये आणि दुकानदारावर सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे, ज्यांनी अशा प्रकारचे बदल करून दिलेले आहेत आणि सायलेन्सर विक्री केलेली आहेत, त्यांच्यावर त्यांना बोलून घेऊन कायदेशीर नोटीस देण्यात येईल.